CM news, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा CM news चॅनेलवर.
चे सर्व सातारकर पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये आपण 1 लाख मराठा उद्योजक करण्यामध्ये या ठिकाणी यश प्राप्त केलेलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण 8,500 कोटीचं कर्ज वाटप राष्ट्रीयकृत सहकारी आणि NBFC बँकेने त्या ठिकाणी दिलेलं आहे. राज्य सरकार आणि महामंडळाच्या वतीनं आपण 8.5 कोटी, 850 कोटीपर्यंतचं व्याज परतावना आपण महाराष्ट्रामध्ये 1 लाख मराठा उद्योजकांना त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि अशा या ऐतिहासिक कामगिरीच्या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्री असताना या योजनेमध्ये पुनर्रचना केली आणि प्रत्यक्षामध्ये बँकेमधून व्यवसाय करण्याकरिता कर्ज आणि कर्जावरचं व्याज हे महामंडळाच्या माध्यमातून दिलं जाईल. प्रत्यक्षात या योजनेची सुरुवात ज्या वेळेला झाली त्यावेळेला शक्य किती पद आम्ही म्हणजे कितीपर्यंत आम्ही पोचू शकू हे माहीत नव्हता, परंतु एकंदरच प्रवासाला सुरू केल्यानंतर आम्हाला फार कमी वेळामध्ये योग्य यश आलं आणि म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये सातारचे आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे लाभार्थ्यांचा एक काही चांगले लोकांचा, चांगले लाभार्थ्यांचा सत्कार त्या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या निमित्ताने मेळावाही आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजजी देसाई हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या महामंडळाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 7,500 लोकांना आपण योजनेचा लाभ त्या ठिकाणी दिलेला आहे. बँकेमार्फत 717 कोटीचं त्या ठिकाणी कर्ज वेगवेगळ्या व्यवसायाकरिता त्या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. महामंडळाच्या माध्यमातून आजपर्यंत 60 कोटीचं व्याज परतावनाही त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर ही आपली सातारा जिल्ह्याची परिस्थिती. ज्या बँकेने उल्लेखनीय काम केलेलं आहे त्यांचंही आम्ही या ठिकाणी काही ठिकाणी प्रत्यक्षात, काही ठिकाणी शब्दरूपी त्या ठिकाणी आभार मानणार आहोत. कारण बँकेने लोकांच्यावरती टाकलेला विश्वास हा फार महत्त्वाचा असतो आणि त्या विश्वासावरतीच महामंडळाची मंडळी लाभार्थी कर्ज घेऊन ते परतफेड करत असते. म्हणजे सातारा जिल्हा बँकेने या ठिकाणी 2016 लोकांना त्या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे. त्यांचे 213 कोटीचं आज कर्ज वाटप फक्त सातारा जिल्हा बँकेने त्या ठिकाणी केलेलं आहे.
यानंतर कराड अर्बन बँकेने त्या ठिकाणी साधारण 400 लोकांना कर्ज वाटप केलेलं आहे, साधारण 43 कोटीचं कर्ज दिलेलं आहे. पाटण अर्बन कोऑपरेटिव्ह बँक मल्हारपेठ यांनी 180 लोकांना कर्ज दिलेलं आहे. कृष्णा सहकारी बँकेने या ठिकाणी 180 दिलेलं आहे. म्हणजे इतर कोऑपरेटिव्ह बँकेच्या तुलनेमध्ये जिल्हा बँकेने खूप चांगली कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून जिल्हा बँकेचा एक विशेष सत्कार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते यांच्या हस्ते घेणार आहोत. सहकारी बँकेचाही चांगला त्या ठिकाणी हातभार लागलेला आहे कर्ज देण्यामध्ये. साधारण बँक ऑफ इंडियामध्ये साधारण 370 लोकांना कर्ज दिलेलं आहे 29 कोटीचं. बँक ऑफ महाराष्ट्राने साधारण 300 कोटीचं 300 लोकांना दिलेलं आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया 157 आहे, बँक ऑफ बरोडा आहे. म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांनीही चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून राज्याच्या मराठा बांधवांना किंवा जिल्ह्यातल्या लोकांनाही या ठिकाणी आम्ही आव्हान करू इच्छितो की ज्या एका चांगल्या विचाराने महामंडळाची योजना सुरू केलेली आहे, भ्रष्टाचारमुक्त महामंडळ आहे आणि लाभार्थ्यांचा थेट फायदा त्या ठिकाणी मोठ्या संख्येने होत आहे आणि म्हणून लोकांच्या उपस्थितीमध्ये ज्यांनी या महामंडळाची पुनर्रचना केली त्यांचं स्वागत आणि सत्कार आपल्या जिल्ह्याच्या वतीने व्हावा याच्यासाठी आम्ही 9 तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
कार्यक्रम कुठं होणार आणि किती वाजता काय?
कार्यक्रम आपला जिल्हा परिषद हॉलमध्ये आपण त्या ठिकाणी घेणार आहोत, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये. आणि कार्यक्रमाचं स्वरूप साधारण मेळाव्याच्या रूपातच आहे आणि लाभार्थ्यांचा सत्कार सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. 11, 11:15, 11:30ला सुरुवात होते.
सरकारी बँक म्हणून खरं तर SBIनं सगळ्यात जास्त आपल्या जिल्ह्यात द्यायला पाहिजे होतं, पण त्यांचं काहीतरी तुम्ही 157 आकडा सांगताय, काय म्हणजे नक्की?
खरं म्हणजे ही गोष्ट खरी आहे की राष्ट्रीयकृत बँकांनी याच्यामध्ये त्यांचं मोठं योगदान दिलं पाहिजे, परंतु ज्यावेळेला ही योजना सुरू झाली त्यावेळेला राष्ट्रीयकृत बँकाही थोड्याशा घाबरत होत्या, कारण सरकारची कुठलीही कर्ज देणारी योजना असली की ती परतफेड वेळेवर होईल का नाही, सरकार त्याचं अनुदान देईल का नाही ह्याच्याबद्दलची शंका असते. परंतु जिल्हा बँकेने एका प्रकारे मोठा विश्वास दाखवल्यामुळे कोऑपरेटिव्ह बँकाही आता पुढे यायला सुरुवात झालेली आहे.
खासदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर आमच्याकडे पुरेसे पैसे होते. त्या काळामध्ये आम्हाला 100 कोटीपेक्षा जास्त मागणी आमच्या विभागाने, आमच्या महामंडळाने आमच्या विभागाला केल्यामुळे ती आचारसंहितेच्या नंतर आली. ती 100 कोटीच्या वरती असल्यामुळे तिथं उपमुख्यमंत्री किंवा फायनान्स मिनिस्टरांची सही लागते, त्याच्यामुळे थोडासा दिरंगाई झाला. परंतु आता ते सुरळीत झालेली आहे आणि प्रत्यक्षामध्ये 400 कोटीची तरतूद आमच्या महामंडळामध्ये आताच्याच अधिवेशनामध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये पैशाची काय कमतरता होईल असं मला काही वाटत नाही.
राज्यामध्ये अनेक अशी महामंडळ आहेत की ज्या महामंडळाच्या माध्यमातून बरेचसे काही पैसे दिले जातात, पण काही महामंडळांमध्ये भ्रष्टाचार झाला असल्याच्या मध्यंतरीच्या काही माहिती समोर आलेली होती, पण योग्य पद्धतीनं लाभार्थ्यांना ते पैसे युटिलाइज होत नाही. नेमकं या पाठीमागचं काय आहे की
बघा, पहिल्यांदा काही महामंडळ की अजूनही काही महामंडळं प्रत्यक्षात कर्ज वाटणारी महामंडळं आहेत. ज्या वेळेला प्रत्यक्षात कर्ज वाटणारी महामंडळं असतात त्यावेळेला नक्कीच त्या ठिकाणी दुजाभाव होऊ शकतो. परंतु हे आमचं महामंडळ 100% ऑनलाईन आहे, फेसलेस आहे. म्हणजे LY काढतानाही त्या व्यक्तीला ई सेवा केंद्राकडनं, एकच मिनटं जरा जरा तो दरवाजा तरी लावता का, मगाचपासून काय होतंय, नाही ते बाहेरचा आवाज जास्त येतो, सॉरी. प्रत्यक्षामध्ये LY काढतानाही त्या ठिकाणी महामंडळाच्या लाभार्थ्यांना योग्य कागदपत्र अपलोड करावी लागतात. जर कागदपत्र अपलोड केली नाही तर ते प्रकरण होल्डवरती जातं. ज्या वेळेला त्याला कर्ज मंजुरी होते त्यावेळेला त्याला कागदपत्र अपलोड करावे लागतात. आमची ऑडिट टीम, प्रत्यक्षात ऑडिट टीम ही आमची मुंबईला फेसलेस आहे, ती तपासते आणि त्याला कन्फर्मेशन देते. म्हणजे ज्या वेळेला पहिल्यांदा त्याचं इन्स्टॉलमेंट येतं त्यावेळेला तो भरतो. आता ह्याच्यात काय होतं की ह्याच्यामध्ये फिजिकली बँक लोन पास करण्यामध्ये महामंडळाचा चेअरमनचा किंवा कर्मचाऱ्यांचा संबंध येत नाही. व्याज परतावा देताना महामंडळाचा कर्मचारी किंवा चेअरमनचा संबंध येत नाही, MDचा येत नाही. त्याच्यामुळे या महामंडळामध्ये भ्रष्टाचार होणं हे ना कुठल्या पण अँगलने आम्हाला सापडत नाही.